जय गजानन. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. येत्या काही दिवसांवरच गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. गणेशोत्सवाची सुरुवात होणार आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ला शनिवारी गणेश चतुर्थी आहे आणि त्या दिवशी आपण गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये करत असतो. गल्लोगल्ली होत असते. त्यासोबत अनेक मोठे जे मंडळ आहे तिथे देखील गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना ही होते. हा सलग दहा दिवसांचा सण आहे. सलग दहा दिवस आपण गणेशोत्सव साजरा करतो. तिथीनुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थी या दिवशी गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना आपण करतो आणि भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला म्हणजेच अनंत चतुर्दशीला आपण गणपती बाप्पांचं विसर्जन हे करत असतो. तर खूप जण घरी शाडू मातीचे गणपती बनवतात, तशी त्यांची तयारी देखील सुरू झाली असेल आणि खूप जणांनी प्लॅनिंग देखील केलं असेल. जे विकत आणतात मूर्ती त्यांनी यावर्षीची मूर्ती कशी असावी याचं देखील प्लॅनिंग खूप जणांनी केलं असेल. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गणपती बाप्पांची मूर्ती ही कशी असावी, त्याचा रंग कसा असावा, उंची कशी असावी आणि गणपती बाप्पा घरी आणताना आपल्याला कुठल्या चुका करायच्या नाही. त्यासोबतच गर्भवती महिला ज्या घरामध्ये आहेत तिथे गणपती बाप्पांची स्थापना करावी का, विसर्जन कसं करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आपण वर्षभरामध्ये तीन वेळेस गणेशोत्सव हा साजरा करत असतो, जे आता येणार आहे भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थी, दुसरं म्हणजे वैशाख महिन्यामध्ये गणेश जयंती आणि तिसऱ्या वेळेस म्हणजे माघ जी माघ माघी गणेश जयंती आपण साजरी करत असतो. असं तीन वेळेस आपण गणेशोत्सव हा साजरा करत असतो. परंतु हा जो गणेशोत्सव जो आता येणार आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवारी गणेश चतुर्थी, तर हा गणेशोत्सव हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भव्य प्रमाणामध्ये आपण हा साजरा करत असतो. शीर्षामध्ये गणपती कसा असावा याबद्दलचं वर्णन आलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगते. एकदंत चतुर्हस्तम पाशम कुशम धारिणम ददंच वरदे हस्ते ब्रह्माण मूषक ध्वज रक्तलंबोदरम शूर्पकर्ण रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितम. तर याबद्दलचं वर्णन हे गणपती अथर्व शीर्षामध्ये आढळते. तर याचा अर्थ असा होतो की एकदंत म्हणजे एक दात असलेला, चार हात असलेला, हातामध्ये पाश अंकुश हे आयुधे धारण केलेला, लंबोदर म्हणजे मोठं पोट असलेला, मूषक ध्वज म्हणजे ध्वजावरती मूषक म्हणजेच उंदीर असलेला, एक तुटलेला दात हातामध्ये धरलेला, त्यासोबतच जे दर्शन घेतात त्यांना एका हाताने आशीर्वाद देणारा, शूर्पकर्ण म्हणजे सुपासारखे कान असलेला, सर्वांगाला केशरी गंध लावलेला आणि रक्तपुष्प म्हणजे जे लाल पुष्प असते त्यांना पूजलेला असा गणपती असावा आणि अशी गणपतीची मूर्ती ही आपण आपल्या घरामध्ये आणावी. तर याबद्दलचं वर्णन हे गणपती अथर्व शीर्षामध्ये आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला गणपतीची मूर्ती आणताना कधीही लक्षात ठेवायचं आहे की गणपतीचं पितांबर हे लाल असावं, केशरी असावं. म्हणजे जे आजकाल खूप ठिकाणी आपण बघतो की गणपतीच्या मूर्त्या ह्या अनेक भव्य दिव्य प्रमाणामध्ये असतात. त्यासोबतच गणपतीच्या मूर्त्या ह्या खूप आकर्षक व्हाव्या यासाठी वेगवेगळ्या सजावटी देखील केलेल्या असतात. आणि गणपतीची मूर्ती ही महादेव पार्वती असते, त्यांच्या मांडीवरती बसवलेली देखील असते. परंतु अशी मूर्ती आपण आणू नये, कारण की महादेव आणि पार्वती यांचं आपण लिंग स्वरूपामध्येच पूजन करतो. त्यामुळे गणपती हा महादेव पार्वतीच्या मांडीवरती बसलेला आणू नका. साधा आपल्या बैठ्या स्थितीमध्ये गणपती हा छान बसलेला आणि गणपती जवळ कधीही उंदीर असावा तसाच गणपती आपण खरेदी करायचा आहे. अशा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. म्हणजे बसलेल्या स्थिती स्थितीमध्ये आपला गणपती बाप्पा असावा, उभा असलेल्या स्थितीमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती आणू नका, कारण की दहा दिवस आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो, त्यामुळे बसलेल्या स्थितीमधलाच गणपती तुम्ही खरी खरेदी करा. त्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्तीची उंची किती असावी, जास्तीत जास्त नऊ ते दहा इंचाची एक फु एक फुटाची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये आणायची आहे. त्यापेक्षा जास्त उंचीची मूर्ती ही घराच्या बाहेर म्हणजे मंडळा वगैरे मध्ये किंवा गल्लीमध्ये जी स्थापना केलेली असते तिथे गणपती बाप्पांची मूर्ती आणावी. शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये जी मूर्ती आपण आणतो ती छोटीच असावी. एक फुटाच्या वरती तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ही खरेदी करू नका. देवाऱ्यातले देखील देव असतात, त्यांच्या देखील मूर्ती आपण अंगठ्यापेक्षा मोठ्या घेत नाही, त्यामुळे देखील आपल्या घरातल्या जे गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला छोटीच एक फुटापर्यंत तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती आणू शकता. त्यासोबत गणपती बाप्पांची मूर्ती ही स्टॉलवरून घेतो तेव्हा तिथेच तुम्ही गणपती बाप्पांना गुलाल टाकायचा आहे, फुले टाकायचे, अक्षदा टाकायचे आहे आणि ती झाकून मूर्ती ती घरामध्ये आणायची. घरामध्ये मूर्ती जेव्हा आपण आणू तेव्हा ती मूर्ती झाकलेलीच असावी आणि घरामध्ये तुम्ही जेव्हा तिला आणाल म्हणजे दरवाजामध्ये ऑक्शन करायचं आहे मूर्तीचा आणि त्यानंतर घरामध्ये आणायचे. जो मूर्ती आणेल, समजा मुलगा जर का मूर्ती आणणार असेल किंवा कोणी मोठा माणूस मूर्ती आणणार असेल, जेंट्स जे असतील त्यांच्या डोक्यामध्ये टोपी घालायची आहे आणि जी समजा मुलगी आणत असेल तर तिने डोक्यावरती ओढणी पदर जे असेल ते घ्यायचं आहे आणि तशा प्रकारे मूर्ती ही घरामध्ये आणायची आहे. मूर्ती घरात घरात आणताना दक्षिणेकडे तोंड करून आणायची नाही. समजा तुमचं जर का घराचा दरवाजा हा उत्तरेकडे असेल तर तुम्ही ती मूर्ती अशी उलटी पकडायची आहे आणि तशा प्रकारची मूर्ती ही घरामध्ये आणायची आहे. म्हणजे मूर्तीचं तोंड हे उत्तरेकडे येईल, दक्षिणेकडे मूर्तीचं तोंड घरामध्ये आणायचं नाही. आणि ज्यांचं आजकाल फ्लॅट सिस्टीम अशा केलेल्या असतात की पूर्व पश्चिमच केलेले असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. परंतु जे जुने घर असतात त्यांचं दरवाजे हे उत्तरेकडे असतात कधी कधी आणि जेव्हा आपण घरात प्रवेश करतो तेव्हा आपलं तोंड हे दक्षिणेकडे होते, त्यामुळे मूर्ती तुम्ही आणाल तेव्हा ते मूर्तीचं तोंड हे दक्षिणेकडे होता कामा नये, ते उत्तरेकडे म्हणजे मूर्ती अशी फिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये ती आणू शकता. तर मूर्तीची उंची कळाली तुम्हाला, मूर्ती कशी आणायची आहे ते सुद्धा कळालं. आता गर्भवती महिला असतील, ज्या घरामध्ये गर्भवती महिला असतील त्यांनी मूर्तीची स्थापना करायची आहे की नाही, तर ज्या घरामध्ये गर्भवती महिला असतील त्यांनी अर्थातच चालते, काही हरकत नाही, तुम्ही मूर्तीची स्थापना ही करू शकता. परंतु मूर्तीचं विसर्जन हे करायचं नाही. आपला तो गणपती आहे तो वर्षभर तसाच ठेवायचा, आपल्या देवाऱ्यामध्ये त्याची पूजा करायची आणि पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षीचा गणपती आणि हा मागचा गणपती या दोघांचं विसर्जन तुम्ही एकसोबत करू शकता. किंवा तुम्हाला तसं जर करायचं नसेल तर तुमच्या घरामध्ये दुसरे म्हणजे तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल, समजा घरामध्ये दीर असेल, सासू सासरे असतील, तर अशा फॅमिलीमध्ये तुम्ही राहत असाल तर जी बाई प्रेग्नेंट आहे तिच्या नवऱ्याने मूर्तीचं विसर्जन हे करू नये. बाकी घरातल्या सदस्यांना मूर्तीचं विसर्जन हे करायला चालतं. परंतु त्यापेक्षा तुम्ही जर सोपं सरळ की ती मूर्ती तुम्ही वर्षभर देवाऱ्यामध्ये ठेवून द्या, म्हणजे यावर्षी तुम्ही मूर्ती थोडी छोटी आणा आणि ती वर्षभर देवाऱ्यामध्ये ठेवून द्या आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या वर्षी त्या मूर्तीचं विसर्जन केलं तर खूपच चांगलं. लाल पितांबर, केशरी पितांबर घातलेलंच तुम्ही मूर्ती ही चॉईस करा, अशा प्रकारचीच मूर्ती ही खरेदी करा. आणि मूर्ती ही साप वगैरे असलेली किंवा इतर अन्य प्राणी असलेली मूर्ती ही खरेदी करू नका, कारण की जसं तुम्हाला मी अथर्व शीर्षाचं सांगितलं की अथर्व शीर्षामध्ये काय दिलं आहे की मूर्ती कशी असावी, त्याप्रमाणेच आपण मूर्ती आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. एखादी मूर्ती खूप सुबक असते, खूप छान असते, आपल्याला तिच्याकडे बघितल्याबरोबरच आपल्याला खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते. तशी मूर्ती तुम्ही अगोदरच बघून घ्या की मूर्तीमध्ये आपल्याला काय नको आहे, काय आहे. तर याप्रमाणे तुम्ही तुमची मूर्ती ही खरेदी करू शकता आणि गणेशोत्सव तुमचा हा साजरा करू शकता. गणपतीची मूर्ती आणताना तुम्हाला काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, कसं कसं करायचं आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन.